आप इधर आ गए तो चौंक जाएंगे बहुत.
क्या है ये?
हाँ.
त्यांचे पाय नाही आहेत बघा, त्यांना सापासारखे शेपट्या आहेत आणि मागे एका दुसऱ्या स्त्रीने तिचे हात पकडून ठेवलेत. म्हणून प्रत्येक मंदिराच्या प्रवेशद्वाराशी म्हणा किंवा मंदिरावर आपल्याला विविध कीर्तिमुख पाहायला मिळतात. नमस्कार मित्र हो, आज आपण आलो आहोत हनगळला. हिंदुस्थानी शास्त्रीय गायिका Gangubai Hangal यांचे हे मूळ गाव होय. या गावातच आहे एक शेकडो वर्ष जुनं मंदिर, ज्यामध्ये दडलंय पुरातन प्रगत तंत्रज्ञानाचे अनोखे आश्चर्य. हे आहे श्री तारकेश्वर मंदिर. हे मंदिर वास्तू व शिल्पकलेतील आश्चर्यच म्हणावे लागेल. हे सप्तमाता दिसतंय. महाभारतानुसार Pandav आंनी ज्या Virat Nagar आत आपला अज्ञातवासातील काळ घालवला ते हेच स्थान आहे, ज्याला आज आपण Hangal म्हणून ओळखतो. तारकेश्वर मंदिर हे कदंबांचे हनगळच्या इतिहासातील सर्वात महत्त्वाचे योगदान होते. जरी या मंदिराच्या बांधकामाचे श्रेय कदंबांना जात असले तरी कल्याणी चालुक्यांनीच त्यात महत्त्वपूर्ण बदल करून जे आज आपण पाहतो आहे ते स्वरूप दिले. हे मंदिर कल्याण Chalukya शैलीतील सर्वोत्तम इमारतींपैकी एक असल्याचे म्हटले जाते. नंतरच्या काळात त्यावर होयसळ वास्तुकलेचाही प्रभाव पडला. दख्खनमधील सर्वात शक्तिशाली राजवटींपैकी एक असलेल्या कल्याण चालुक्यांच्या काळात हे शहर आणि मंदिर प्रसिद्ध झाले. कल्याण Chalukya त्यांच्या विशिष्ट शैलीतील मंदिरांसाठी प्रसिद्ध होते. हनगळप्रमाणेच त्यांनी इट्टगी, गडग आणि लकुंडीमध्येही बरीच हिंदू मंदिरे बांधली. चालुक्यांनी मंदिरात मोठ्या प्रमाणात वास्तुशिल्पीय नवोन्मेष आणि भर घातली, ज्यामुळे पश्चिम Chalukya कला लोकप्रिय झाली. Chalukya राजवटीत साधारणतः इसवी सन 1050 मध्ये हे मंदिर बांधून पूर्ण झाले. या मंदिराचे नाव भगवान शिवाच्या तारकेश्वर रूपावरून पडले आहे.
बहुत सुंदर मंदिर.
बहुत सुंदर है. ये 9 शतकों का बनाया है, 1100 वर्ष हुआ है.
1100.
1100 वर्ष. ऊपर है वो अंदर डिजाइन है ऊपर का, वो कभी भी नहीं मिलेगा आपको, किधर भी नहीं मिलेगा. ऊपर देखिए.
अरे बाप रे.
सामने है ना, जो दिख रहा है ना, नाट्य मंदिर।
नाट्य मंदिर.
ये Gangubai Hangal ये फंक्शन होता है ना, श्रावण मास कार्तिक मास में होता है ना, तब नाट करते थे उन्होंने।
नाट्य मंदिर. वो गायन वगैरह चलते जी.
हाँ, गाया होगा वो Gangubai Hangal का नाम सुना होगा आपने।
हाँ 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 हाँ.
और वो यही गांव का है, इधर उसका जमीन भी है।
अरे वा.
हाँ,
ते आहेत आमचे नंदी महाराज. इथे शिवशंकराचा संपूर्ण परिवार आहे. ते आहेत कार्तिक स्वामी, मोरावर बसलेले आहेत. आणि या बाजूला ब्रह्मा आहे,
ब्रह्मा, चतुर्मुख ब्रह्मा।
चतुर्मुख ब्रह्मा, नरसिंह, उग्र नरसिंह. ते विषकन्या आहे. हे मंदिर म्हणजेच शिल्पकलेचा अप्रतिम नमुना आहे.
आप इधर आ गए तो चौंक जाएंगे बहुत। इधर आइए, ये ग्लास का झूमर है, 21 फीट ट्रायंगल है वो, ऊपर देखिए।
ओ my God, क्या है ये? अरे बाप रे.
हाँ, ये आपको किधर भी नहीं मिलेगा आपको देखने के लिए।
मुख्य गर्भगृहासमोरच हनगळचे कमळ म्हणून ओळखली जाणारी एक अष्टकोनी रचना आहे. ही सुबक कोरीव कामाने नटलेली छत 21 फूट व्यासाच्या एकाच भव्य दगडापासून बनलेली आहे. फक्त तेवढेच नाही, मध्यभागी झुमरासारखा दिसणारा भाग सुद्धा त्याच अखंड दगडाचा बनलेला आहे. हे कमळ जेव्हा आपण बाजूने निहाळतो तेव्हा त्याची खोली लक्षात येते. पण फक्त छिन्नी हातोड्यांनी हे अप्रतिम काम केले आहे यावर विश्वास बसणे निव्वळ अशक्य आहे. इसको वितान बोलते हैं ना गुरुजी?
हाँ, वितान बोलते हैं।
वितान बोलते हैं ना? वितान.
8 पीस रहता है उसके, 8, 1 2 3 4
1 2 3 4 5 6 7 8, और ये तो 9वां भी हो गया शायद.
8।
<laughs> नवरंग मंडपातील या वितानाला भुवनेश्वरी देखील म्हणतात. कमळासारख्या आकाराच्या या दगडाला 8 खांबांचा आधार आहे. हे 8 खांब त्या त्या दिशेचे स्वामी म्हणजेच अष्टदिक्पालांनी सज्ज आहेत.
एवढ्या मोठ्या छताला आधार देणारे आणि इतरही स्तंभ लेथ मशीनवर तयार केलेले वाटतात. आता पुढचा प्रश्न, त्या काळात हे एवढे मोठे 21 फूट व्यासाचे कमळ त्यांनी छत म्हणून या उंचीवर कसे ठेवले असेल? बरं, ठेवल्यानंतरही जवळपास 1000 वर्षे ही शेकडो टन वजनी शिळा गुरुत्वाकर्षणावर मात करत कशी टिकून आहे? एकंदरीत आश्चर्यकारकच आहे सगळं. यातील नक्षीकाम अत्यंत बारीक आहे. त्याकडे बघताना मान नक्कीच दुखते, तरीही त्याकडे पाहतच राहिले जाते. वरनं पाहिल्यावर सुद्धा हे कमळ तितकेच सुंदर दिसते आणि वरतून पाहताना कमळाची खोली म्हणजेच डेप्थ आणखीन चांगल्या रीतीने समजते. काहीतरी अफाटच करून ठेवलंय आपल्या पूर्वजांनी. कल्पना करू शकत नाही इतकं विलक्षण काम केलेलं आहे. आपण जरी म्हटलं की हे पहिले त्यांनी बनवले आणि मग वरती ठेवण्यात आलेत, तरी ते ठेवले कसे असतील? तारकेश्वर मंदिराचे 8 सभागृह आहेत. प्रत्येक सभागृहाची डिझाईन अतिशय वेगळी पण आहे आणि चित्ताकर्षक पण आहे. हे वितान बघा. अश्वारूढ एक स्त्री, युद्धाचा प्रसंग इथे पण. इथे 2 अश्वारूढ स्त्रिया एकमेकांशी लढतायत, विरोधी पक्ष असतील ते नक्कीच. हे सैन्य दिसतंय काहीतरी. इथे एकतर हे राजा असावे जे पालखीतून चाललेत आणि त्यांच्या मागे त्यांचे दासी वगैरे असावे. इथे सुद्धा युद्धाचा प्रसंग दिसतोय आणि त्यात स्त्रियाही दिसतात. इथे त्या गुण्या गोविंदाने सोबत आहेत, नृत्य करतायत जसं काही. ही भग्न झालेली मूर्ती आहे. हे बघा, या बाजूने हत्ती दिसतोय, समोरून एकच हत्ती दिसतोय, पण इकडे आणखीन एक हत्ती आहे. हे असं दोन हत्ती पण मुख एकच आहे. 12व्या शतकात जैन धर्माला या प्रदेशात मोठ्या प्रमाणात आकर्षण मिळाले. त्या काळी हे मंदिर शैवांचे बालेकिल्ला बनले.
हे मुख्य गर्भगृहाकडे जाण्याचा रस्ता, हा प्रवेशद्वार बघा. असं वाटतं आकृत्या काढल्यात किंवा नक्षीकाम केलेलं आहे, पण नाही, हे आपल्या नटराजाच्या विविध मुद्रा आहेत. इथे काही स्त्रियाही दिसत आहेत, जे कोणी मृदंग वाजवत आहे, कोणी बासरी वाजवत आहे, कोणी नृत्य करत आहे. इथे तसंच बासरी, नृत्य, इथे कुठलं तरी वाद्य, तंतुवाद्य दिसतंय कदाचित. आणि ह्या नटराजाच्या मुद्रा. बाय रोड Hangal Haveri शिरशी मार्गापासून 6 किलोमीटर अंतरावर आहे आणि सर्वात जवळचे रेल्वे स्टेशन आहे Haveri, जे मंदिरापासून अंदाजे 40 किलोमीटर अंतरावर आहे. याच्यातही विविध मुद्रा तर दिसताच आहे, कोणी बासरी वाजवत आहे, कोणी मृदंग, डमरू. इथे विविध प्राणी आहेत, काळवीट, कदाचित गाय. आणि याला काय म्हणतात माहीत नाही, कोणाला माहीत असेल तर नक्की कळवा. आणि ह्या भागात त्यांचे पाय नाही आहेत बघा, त्यांना सापासारखे शेपटे आहेत आणि वरती मनुष्याकृती आहेत. हे आहेत नाग आणि नागिणी. इथे मनुष्याकृतीला घोड्याचे शिर आहे. इथे देवीची मूर्ती आहे आणि इतरही बऱ्याच मूर्त्या ठेवलेल्या दिसत आहेत. काळभैरव सोबत वेताळ आणि त्याचं वाहन श्वान. मंदिराच्या बाह्य भागावर देवकोष्टके आणि अविरत लघु शिखरांची रांग तर आहेच, मात्र निरखून पाहिले तर आणखीन बरंच काही आहे. इथे सिंह दिसत आहेत मध्ये, इकडे हत्ती दिसत आहेत आणि पायाशी मकर पण आहेत. ही नरसिंहाची मूर्ती. आणि हे कदाचित रामसेतूचं निर्माण कार्य सुरू आहे. वानर शिलाखंड वाहून नेताना दिसत आहेत. आणि हे ब्रह्मा, हे मकरमुख.
आणि या वर बघितलं तर रांगेत सगळी कीर्तिमुखं दिसतात, थेट वरपर्यंत सगळी कीर्तिमुखं, जालंधर राक्षसाची मुखं, ज्याची भूक इतकी भयंकर आहे, पण तो स्वतःला जेव्हा खायला लागला तेव्हा शिवशंकराने त्याला उत्शाप दिला की तू माझ्या भक्तांचे पाप, दुःख, पीडा त्या खायला सुरुवात कर. म्हणून प्रत्येक मंदिराच्या प्रवेशद्वाराशी म्हणा किंवा मंदिरावर आपल्याला विविध कीर्तिमुखं पाहायला मिळतात की ते भक्तगणांचे दुःख आणि पीडा खाऊन टाकेल तो. रामायणातले प्रसंग दिसत आहेत का कदाचित? इथे श्रीराम आणि असुराचे युद्ध होत आहे. राम आणि सीता असाव्यात आणि त्यांना तो सीतेला तो सुवर्ण मृग दिसला. मग रामाने बाण मारला मृगाला, जो मरीच राक्षस होता. इथे तुम्ही बघू शकताय कदाचित जन्म दिला जातोय बाळाला. ही स्त्री आहे आणि हे बाळाचा जन्म होतोय आणि मागे एका दुसऱ्या स्त्रीने तिचे हात पकडून ठेवलेत. तिचा चेहराही थोडा पीडा असलेला दिसतोय. अच्छा, हे बघा असा क्रम येतो. हा पुरुष, ही स्त्री म्हणजे गरोदर राहिली, मग बाळाला जन्म देताना, मग बाळाचे स्तनपान करताना, बाळाचे संगोपन करताना इथे लोणी काढलं जात आहे. इथे गुरं दिसत आहेत, दुभती जनावरं. ही बैलगाडी असावी, करेक्ट, ही बैलगाडी आहे. शेती केली जाते आणि हे सगळं ज्ञान पुढच्या पिढीकडे दिलं जात आहे. यांचा अर्थ मला तरी लागत नाहीये. नाग आहे. काहीतरीच अप्रतिम मंदिर आहे हे. मंदिराचं ॲक्च्युली प्रमुख प्रवेशद्वार आहे, पण ते सध्या बंद करून ठेवण्यात आलं आहे आणि आजूने बाजूने आपल्याला प्रवेश करता येतो. आणि हे असं आहे आपलं मंदिर.
गणपती बाप्पा आहेत, नागदेवता आहे. या बाजूला सुद्धा एक मंदिर आहे, मुख्य मंदिरापेक्षा छोटं आहे पण तेही त्या समज सुंदर आहे. तर मित्रांनो, हे गणपतीचं मंदिर आहे. गणपतीला सध्या आपल्याला असंच दर्शन घ्यावं लागेल, कारण की मंदिराला कुलूप लावण्यात आलेलं आहे. पण हरकत नाही, मनोहारी मूर्तीचे दर्शन घडत आहे. इथेही फार सुंदर वितान आहे. या मंदिराचं थोडं नंतर नूतनीकरण करण्यात आलंय, कारण की भग्न झालं असावं कदाचित. नकरमुख दिसतंय. हे शमीचा वृक्ष. मित्रांनो बघा, आपल्याला दोन गृहस्थ भेटलेत आणि ते एकदम शुद्ध मराठी बोलतात आहेत. ते मराठीच आहेत पण पूर्वजांपासून ते इथे स्थायिक झालेले आहेत. काय नाव सर आपलं?
माझं नाव निवृत्ती.
निवृत्ती. आणि आपण?
राजू.
राजू. धन्यवाद. मी DrParesh, मी नाशिकला असतो.
बरोबर बरं बरं.
हां, मी डेंटिस्ट आहे.
हो हो, इकडे कधी आला?
हां. <laughs> आम्ही ॲक्च्युली आज इकडे आलो. काल हुबळीहून निघालो होतो, मग Haveri ला थांबलो काल रात्री आणि मग ते वेगवेगळे मंदिरं, विविध मंदिरं बघत आलो आम्ही.
बरं बरं बरं. हां. बरं बरं.
चंद्रमौलेश्वरा मंदिर, त्यानंतर नगरेश्वर मंदिर, असं Haveri चं मंदिर बघितलं काल, पुरु सिद्धेश्वरा.
ते सिद्धेश्वरचं मंदिर.
हां, मग आज हो काल बघितलं.
ಬೈಕಲ್ಲಾಗ ನಾವು ಬೈಕಲ್ಲ की कार?
नाही, कारमध्ये.
हां, कारने आलो.
कार आहे ना.
हो.
एकटे आला?
<laughs> नाही, आई वडील पण आहेत सोबत.
बरं बरं बरं. फॅमिली समेत आले.
हो हो हो. आम्ही चाललोय Shrungeri ला.
Shrungeri, हां,
Sringeri.
हां, हो हो हो.
मोठं क्षेत्र आहे.
आणि मग रस्त्याने जे जे आपल्याला तीर्थक्षेत्र भेट देता येतील तसे भेट देत चाललोय.
बरं बरं बरं. इकडे शिर्शीमध्ये बघा, शिर्शीमध्ये मोठं क्षेत्र मातेचं मंदिर आहे.
<laughs> हो, सिरसीमध्येही मातेचं मंदिर आहे ना? हो हो हो, तिकडे जाणार आहे.
तिथून कुमट्याच्या बाजूला आणि एक मोठं गाव आहे, असंच पुरातन क्षेत्र आहे.
अच्छा, कुमटा.
कुमटा, हां, कुमटाच्या अलीकडं.
कुमठा अलीकडं.
हां, याण याण मत्तीकट्टा
बरं बरं.
यान.
याण म्हणून आहे.
मत्तीगट्टा एयाण.
याण.
बरं, याण याण, मत्तीगट्टा याण.
तिकडं बघा. हां हां, ईश्वरलिंगूचं मूर्ती आहे, खूप आहे तिकडे.
अच्छा. अरे वा, अरे वा, अरे वा. नक्की मी ते शोधतो बरं.
बरं बरं
<laughs> ते नाव नव्हतं माहिती मला.
बरोबर.
धन्यवाद धन्यवाद, नमस्कार.